खांबाळे गावची ग्रामदेवता श्री अधिष्ठ देवीच्या चरणाशी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी राज्यस्तरीय भजन स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी अधिष्ठ देवी मंडळाच्या या सर्व पदाधिकारी, या गावातील सर्व भजनीबुवा आणि सर्वांच्या ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चालू होत आहे, संपन्न होत आहे. आणि त्यानिमित्त आलेले या माझ्या कोकणातील देवगडचे सुपुत्र भजन सम्राट सन्माननीय विजयजी परबबुवा, त्याचबरोबर या ठिकाणी आलेले संदीप नाईक धुरेबुवा, त्याचप्रमाणे श्रीकांत शिरसाट बुवा, त्याचप्रमाणे दीपक पाळेकर बुवा, रघुनाथ पवार बुवा, अन्य रघुनाथ प परब बुवा, त्याचप्रमाणे मंगेशजी लोके आणि सम एकनाथ आमचे पत्रकार एकनाथ पवार, त्याचप्रमाणे या गावचे सुपुत्र सन्माननीय भजन सम्राट आमचे संजय पवार बुवा, अशोक पवार बुवा, ज्यांच्याबरोबर माझी गेल्या एकोणचाळीस वर्षापूर्वी याच गावामध्ये डबलबारी झाली होते, असे आमचे अशोक पवार बुवा या ठिकाणी आहेत. खरोखरच मी माझं भाग्य समजतो की त्रेचाळीस वर्ष भजन करण्याची संधी माझ्यासारख्या एकाच अल्प अशा भजनी बुवाला आपण सर्वांनी डोकीवर घेतलं आणि ह्या संपूर्ण कोकणामध्ये तळागाळामध्ये जाऊन भजन करण्याची संधी मला मिळाली. माझे मित्र या ठिकाणी दीपक कदम आहेत, संतोष कदम आहेत, सगळेच माझेच आहेत. आमचे उपसरपंच गणेश पवार, सर्व मंडळी, गुरुनाथ गुरव, सगळी मंडळी माझी आहे. खरं सांगायला एवढाच अभिमान वाटतो की या गावाने जो संकल्प हातामध्ये एकनाथजी आपण घेतलाय की भजन क्षेत्राला तुम्ही वाव देता, कारण भजन म्हणजे बुद्धीचा सागर, भजन म्हणजे बुद्धीचा सागर आणि भजन म्हणजे बुद्धी विकसित करण्याचा मार्ग, व्यसनमुक्तीचा मार्ग, ही जी उपमा जी दिली आहे. कारण भजन हा ह्या सिंधुदुर्गाचा नव्हे तर कोकणचा आत्मा आहे. कारण भजन म्हटल्यानंतर बघा, माणूस ऐंशी वर्षाचा जरी पेटीजवळ त्याला नेऊन बसवला तर त्याच्या अंगामध्ये शिरशिर येते. त्याला भजन म्हटलं की तो न सुचणारं सुचतं त्या ठिकाणी. याचं उदाहरण आमचे विजयजी परबबुवा आज आजही आहेत. आजही त्यांना तुम्ही इथे पेटीवर बसवा, त्यांना अनेक राग नुसतं हा म्हटलं ना म्हणजे बघा, निश्चितपणे ह्या गोष्टी आपल्या सिंधुदुर्गामध्ये आहेत आणि म्हणून या ठिकाणी भजन स्पर्धेला आपण या ठिकाणी सन्मान दिलेला आहे. या गावाचं मी कौतुक करतो. गेली तीन वर्ष आपण या ठिकाणी भव्य दिव्य असं भजन स्पर्धेचं आयोजन करता. मनापासून तुम्हाला अधिष्ठी देवीने उत्तम असं आरोग्य, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना त्या मातेने पूर्ण कराव्या अशी मी त्या जगदंबा अधिष्ठी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि स्पर्धेला आलेल्या सर्व माझ्या भजनी बुवांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण एकाग्र चित्ताने त्या भजनामध्ये जे काय तुम्ही चांगल्या प्रकारे जे काय भजन बसवलेलं आहे जो टायमिंग दिलेला आहे त्या टायमिंगला ॲडजस्टमेंट करून आपण चांगल्या प्रकारे भजन गावं. सगळ्या भजनी बुवांना मी मनापासून शुभेच्छा देतो. परीक्षक सुद्धा या ठिकाणी अतिशय सुंदर नेमलेले आहेत. या ठिकाणी दीप्तेश मेस्त्री असतील, तांबुळकर बुवा असतील, अतिशय ज्यांनी अनेक स्पर्धांमध्ये नंबर मिळवलेले आहेत असे परीक्षक या ठिकाणी लाभले आहेत, त्यांना सुद्धा आम्ही लाख लाख धन्यवाद देतो. आता परीक्षण करत असताना, कारण आम्ही सुद्धा अनेक भजन परीक्ष परीक्षणासाठी ज्यावेळी जातो बघतो त्यावेळी आपल्याला माहिती आहे की परीक्षकाचे कि-, कि-, किती हाल होतात. एक एक दोन दोन मार्कामध्ये कोणाला कमी करायचा आणि कोणाला पुढे न्यायचा, एवढी जबरदस्त कसरत त्या परीक्षकांची असते. पण हे सगळं जरी बरोबर असलं तरी वाटेवरून चालताना सरळ चालावंच लागतं, वाटेवरून चालताना सरळ चालावंच लागतं. कितीही सरळ चाललो तरी वळणावर वळावंच लागतं. याचं कारण असं आहे की परीक्षण करत असताना काही गोष्टी बारकाईने बघाव्या लागतात आणि त्याच्यामध्ये कुठेतरी एखाद दुसरा मार्क आपल्याला कमी करावा लागतो आणि एखाद्याचा मार्क वाढवावा लागतो. अतिशय चांगली भजनं या ठिकाणी आलेली आहेत आणि पंधरा हजार रुपये पारितोषिक मला वाटतं स्पर्धेमध्ये पहिलं असेल सिंधुदुर्गात. जोरदार टाळ्या वाजवा. खरोखरच सांगतो, मला अभिमान वाटला की अशा उत्कृष्ट गायकांना आपण चांगल्या स्पर्धा घेऊन त्यांना पुढे आणण्याचं काम आपण केलं पाहिजे. कारण भजनी बुवा आम्ही आहोत, आम्हाला दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये देणगी लोक देतात, बरोबर ना बुवा? मग परीक्षण करत असताना ते पूर्ण आत्मीयतेने या ठिकाणी भजनं गात असतात, त्यांच्यासाठी आपण अशा प्रकारच्या स्पर्धा घेणं काळाची गरज आहे. मी या ठिकाणी जाहीर करतो, पुढच्या एक महिन्यामध्ये मी कणकवली तालुका भजन संस्थेचा अध्यक्ष आहे आणि माझी एकमेव संस्था जिल्ह्यामध्ये कायम कार्यरत आज चोवीस वर्ष आहे, त्याचा अध्यक्ष आहे मी. मी सुद्धा पुढच्या एक महिन्यामध्ये एकवीस हजाराचं बक्षीस लावून या ठिकाणी मी भजन स्पर्धा राज्यस्तरीय ठेवीन किंवा कोकण विभागाची ठेवीन, हे शंभर टक्के या ठिकाणी सांगतो. आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी आपण दिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी ज्यांची ज्यांचं स्वागत झालं आहे, कारण श्रद्धेने ज्ञान मिळतं, योग्यतेने मान मिळतो, श्रद्धेने ज्ञान मिळतं, योग्यतेने मान मिळतो आणि प्रत्येक व्यक्तीचा असा सन्मान होतो. आणि या सगळ्या गोष्टी एकत्र झाल्या की त्या व्यक्तीला तो खरा सन्मान प्राप्त होतो. कारण या ठिकाणी तुम्ही आमचा सन्मान केला, असेच तुमच्या गावामध्ये सुद्धा अनेक भजनी बुवा आहेत, होणार आहेत, याच्या पूर्वी झालेले आहेत, या सर्वांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. कारण नामस्मरण टिकवणं ही काळाची गरज आहे. कारण भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा, त्या भजनाचं नाव आहे. आणि म्हणून ते भजन आपण या ठिकाणी ठेवलात, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो आणि सर्वांची रजा घेतो. या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.